नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान अशा मी मिशोवरून नाईटी घेतलेल्या आहेत, गाऊन घेतलेले आहेत. तर तुम्हाला आवडले तर तुम्हीही घेऊ शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तर बघू शकता, खूपच छान पॅकेज होऊन आलेले आहेत नाईटीज आणि खूप छान मस्त प्राईजमध्ये आहेत. तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही लिंकवर जाऊन जरूर घ्या. खूप छान आहेत आणि मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्हीही घेऊ शकता. तर बघू शकता, खूप छान मस्त अशा नाईटीज भेटलेल्या आहेत मिशोवरती. हीही खूप छान आहे, सॉफ्ट आहे. ही सिफॉनमध्ये आहे पण सॉफ्ट आहे आणि एकदम नरम आहे, खूप छान वाटतं. ही छान लुकही देते. खूप छान गाऊन आहे हा, मला खूप आवडलेला आहे. ह्याचे हातही डिझाईनवाले आहेत, बघू शकता, प्रिंटेडमध्ये प्रिलमध्ये आहेत हात. शिवलेस मॅक्सी आहे ही, तर खूप छान आहे, व्हाईट आणि ब्लॅक. तुम्हाला आवडली तर तुम्ही जरूर घ्या. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you. Video पूर्ण बघा.